पैसे कमवायला ताकद लागते असं काहीच नाही. कष्ट करून माणूस कधीच पैसे कमवत नीट आहे का? माणूस कष्ट करून पैसे कधीच कमवू शकत नाही. आणि कष्ट करून जर माणूस श्रीमंत होत असता तर हा हमाल जगात श्रीमंत राहिला असता. आज हमाल जगात श्रीमंत राहिला असता. किती कष्ट करतोय. पैसा डोक्यानं कमवावा लागतो, पैसा वक्तृत्वातून कमवावा लागतो. बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाहीत. कला पाहिजे बोलण्याची. मी त्या दिवशी इकडे तुमच्या नगरच्या, तुमचा जिल्हा नगरच येतो ना, तुमच्या नगरच्या बस स्टँडला आलो होतो तीन चार वर्षापूर्वी <clears throat> दिवाळीच्या पिरियडमध्ये. तिथे एक म्हातारी लाडू विकत होती. ती म्हातारी लाडू विकायची ना दिवाळीच्या पिरियडमध्ये, असे हातात ते घेऊन पाणी बॉटल, चिक्की, लाडू हे विकणारे पोर आहेत ना, एस टीच्या भोवताली फिरतात, बसच्या भोवताली. पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल. जमतं की नाही मला? आणि मग त्या दिवाळीच्या पिरियडमध्ये कोणी लाडू विकतंय, लाडू घ्या लाडू, दहा रुपयाला लाडू, दहा रुपयाला लाडू. मी एक लाडू घेतलाय का पोरापासला आणि खाल्ला. त्याच्या बाजूला एक म्हातारी लाडू विकत होती. लाडू तोच, कलर तोच, रंग तोच, चव तीच, आकार तेवढाच. ती म्हातारी काय म्हणायची माहिती का, मथुरेचा लाडू वीस रुपयाला. मी दहा रुपयाचा लाडू घेतला, त्या पोरापासला खाऊन बघितला, मथुरेचा लाडू भेटणार आहे म्हणल्यावर मी म्हणलो अरे नगरमध्ये जर मथुरेचा लाडू भेटत असेल तर काय हरकत आहे, दुप्पट पैसे जाऊ द्या ना. वीस रुपयाचा लाडू घेतला, खाल्ला, चव तीच, आकार तोच, सगळं सेम. मी म्हणलो आजी सेम सगळं, दहा रुपयाचा लाडू वीस रुपयाला विकतेस, मथुरेचा आहे, खरं सांग मथुरेचा आहे का नगरचा आहे? ती म्हणली माझं नाव मथुरा आहे म्हणून म्हणले मथुरेचा लाडू. विकण्याची कला पाहिजे फक्त माणसाकडं, आणि कुठं काय विकायचं कळलं पाहिजे. पुन्हा एकदा साईनाथ नगरच्या पोरांसाठी बोलतो. एका बापाने एका पोराला असा चमकणारा एक मस्तच खडा दिला आणि सांगितलं जा बाजारात जाऊन विकून ये. पोरगं बसलं चमकणारा खडा घेऊन असं पोत्यावर. बापानं सांगितलं चांगली किंमत आली तर विक. लय लोक गेले तिथून. लोक म्हणायचे कितीला आहे, यानं सांगायचं वीस रुपयाला आहे. अरे खडा कुठे वीस रुपयाला असतो का, दगड आहे साधा, दिसतोय चांगला, फक्त चमकतोय. वीस रुपयाला सुद्धा कोणी घेतला नाही. पोरगं घरी आलं, बाबा तुम्ही म्हणलात याची फार मोठी किंमत आहे, फार मोठी किंमत कोणी द्यायला तयारच नाही, साधं वीस रुपयाला सुद्धा कोणी घेत नाही, तर फार मोठी किंमत कधी येणार आहे? बापाने सांगितलं चुकीच्या ठिकाणी बसलास, उठ, दुसऱ्या दिवशी दुसरीकडे जा, एका सोनाराच्या गल्लीत जाय आणि वीस रुपयाला जे विकत होतास ना तो किमान दोन हजारला दिल्याशिवाय येऊ नको. बसलं ते अंथरून टाकलं, तो चमकणारा खडा तिथे ठेवला. पहिलं गिराक आलं मस्तपैकी असं मर्सडीजमध्ये बसून.
कोटी दीड कोटीच्या गाडीत बसून असं. कितीला आहे तो? तो खडा कितीला आहे रे? यानं सांगितलं दोन हजाराला. फक्त फक्त दोन हजार. ते म्हणलं हा. लगेच दहा मिनिटात खडा विकला गेला. घरी गेला आणि सोनार बघायला लागला, एवढ्या मोठ्या हिऱ्याची किंमत फक्त दोन दोन हजार घेतली आहे ना, एवढ्या मोठ्या हिऱ्याची किंमत फक्त दोन हजार घेतली. घरी गेलं, बाबाला म्हणलं बाबा तो खडा विकला. बाबा म्हणला हा तो हिरा होता, त्याला पारखणारा पाहिजे होता, त्याची किंमत आली असती. कुठं बी काही विकून चालत नाही, कुठं काय विकल, आपल्याकडं काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो मोठा होतो. चिल्लर कामं नाही करीत बसायचे, दहा आणि वीस रुपये, हा हा मोठे मोठे कामं करायचे, मोठे मोठे पैसे, भरपूर पैसे कमवायचे. मी पैसे कमवा म्हणणारा महाराज आहे. पैसे कमवा, धर्मासाठी खर्च करा, आपल्या माणसांसाठी खर्च करा आणि गरिबांसाठी खर्च करा, हा धर्म आहे.
जोडोनी धन उत्तम व्यवहार, जोडोनी धन उत्तम व्यवहार,
जोडोनी धन उत्तम व्यवहार, जोडोनी धन उत्तम व्यवहार.
उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, उत्तम गती होय उत्तम गती होय उत्तम गती होय.
उदास विचार वेच करी, उदास विचार वेच करी, उत्तम गती तो एक पावे, उत्तम गती तो एक पावे, उत्तम गती
तो एक पावे, तो एक पावे.